वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते, विजय श्री.
सर्व प्रेक्षकांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. समस्त परीक्षक, आयोजक मित्रांनो, फक्त 2 मिनिटं बोलतो की या स्पर्धेमधून तुम्हाला वैदर्भीय आतिथ्यशीलतेचा, आयोजनशीलतेचा अनुभव तर नक्कीच आला असेल, तमाम महाराष्ट्राला मी सांगतो आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या ताकदीने मी आता डॉक्टर सतीश पावडे यांच्याशी बोलत होतो की ते असं मला बोलले की या स्पर्धेतून अनेक नवीन ताकदीचे कलावंत उदयाला येणार आहेत. मला असं वाटतं की परीक्षकांनी दिलेली ही जी काही पावती आहे, म्हणजे आज आपण ज्या गिनेचुन्या लोकांमध्ये जे काही बसलो आहे ते उद्याचे स्टार्स आहेत. त्याच्यामुळे त्या स्टार्सचं मी अभिनंदन करतो. या आयोजकांचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे
सन्माननीय मान्यवर इथे बसले आणि माझ्या सगळ्या रंगकर्मी मित्रमैत्रिणींनो, या स्पर्धेमध्ये 5 दिवस आम्ही जे परीक्षण केलेलं आहे, प्रत्येक जण प्रत्येक एकांकिकेमध्ये उत्तम होता. त्यासाठी तुमचं सगळ्यांचं प्रथम स्वागत करतो, कारण तुम्ही भाग घेतला. एकूणच सगळ्या एकांकिकेचा दर्जा पण छान होता. वैषम्य एवढंच वाटलं की नाट्य कमी होतं आणि सिरियलचे एपिसोड जास्त वाटले. तर पुढच्या वेळी ते सिरियलचे एपिसोड न होता त्याच्यामध्ये नाट्य कसं येईल याचा जास्तीत जास्त विचार करा.
मुळामध्ये लेखक हा अत्यंत महत्त्वाचा घटक आपल्या सगळ्या रंगकर्मींसाठी आहे. ते लेखन अधिकाधिक उत्तम कसं करता येईल, कारण अभिनय उत्तम करतातच आहेत सगळे, अजून चांगला करतील. वर्षागणिक आपण सुधारत जातो, दिग्दर्शकाला देखील बिटवीन the line पकडता आली पाहिजे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. उशीर झाला आहे त्यामुळे मी तुम्हाला जास्त बोलू शकत नाही, पण तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि आम्ही तिघांनी प्रामाणिकपणे परीक्षण करून जो आपल्याला निकाल दिलेला आहे तो स्वच्छ आहे आणि तुम्हाला आवडेल असा आहे. तेव्हा तुम्हाला तुमच्या उर्वरित आयुष्यासाठी पुन्हा पुन्हा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महिला, सगळ्यात पहिले आपण महिला दिग्दर्शक, नाटकाचं नाव आहे आकाश, सॉरी, अर्बन या नाटकाचं नाव आहे
अर्बन या नाटकासाठी जात आहे आकांक्षा धंदर यांना.
आकांक्षा धनगर.
स्माइलसाठी रोख रक्कम 5000, विशेष पारितोषिकांमध्ये बाल कलावंतासाठी साकेत रेडकर यांना हे पारितोषिक जात आहे. साकेत बाळा धावत यायचंय पण.
थोडं नाटकासाठी. त्यानंतर आपण विनोदी अभिनेता.
अशा तऱ्हेने ही स्पर्धा पूर्णत्वास पावली आणि ज्या ज्या लोकांनी आम्हाला या स्पर्धेकरता मदत केली, सर्व संपूर्ण मीडिया, सायंटिफिक सोसायटीचं हे सभागृह, सायंटिफिक सोसायटीचे सर्व सभासद,
सर्व टीमनी एकदा ग्रुप फोटो करता येईल.